ओम नमः शिवाय. प्रसन्न बाळंतपण पूर्वतयारी भाग 1. शिरीष पटवर्धन सविनय सादर, 6 मे 2024. प्रसन्नतेची माहिती. प्रसन्नता म्हणजे नेमकं काय? प्रसन्नता आपल्या जीवनात, आयुष्यात कशी येऊ शकते? हे मला शक्य आहे का? हे सर्व जाणून घेऊन आचरणात आणण्यासाठी बाळंतपण हे फक्त फक्त आणि फक्त निमित्त आहे. त्याच्यासाठी बाळंतपणाची किंवा स्त्री असण्याची सुद्धा गरज नाही. या भागामध्ये आपण त्याची सर्वसाधारण सूत्र पुढील 4-5 दिवसात समजावून घेऊ. यातलं पहिलं सूत्र आहे प्रयत्न, प्रचिती आणि प्रबोध. हे दासबोधाचं तीन शब्दीय, तीन शब्दांचं सार आहे. कुठली गोष्ट सुरू केल्यानंतर एक 6 ते 8 आठवड्यापर्यंत आपल्याला रिझल्ट, प्रचिती, अनुभव, अनुभूती, प्रतीती आली पाहिजे. नाहीतर काहीतरी चुकलं आहे. याच्यामध्ये फार मोठं रॉकेट सायन्स नाही आहे, तरी कृपा करून हा महत्त्वाचा भाग लक्षात घ्या. एकदा आपल्याला प्रचिती आली की साहजिकच आपण दुसऱ्याला सांगू शकतो किंवा सांगायची इच्छा होती. प्रसन्न बाळंतपण हा त्यातलाच एक भाग आहे. आता दासबोधावर आपण विश्वास का ठेवायचा? तर याचं सोपं कारण मला जे पटलं आणि ज्याच्यामुळे मी विश्वास ठेवला ते आपल्याशी शेअर करतो. ते म्हणजे जी गोष्ट 350 वर्ष टिकून राहिली आहे, अजूनसुद्धा आपल्याला मार्गदर्शन करीत आहे, एकही शब्द इकडचा तिकडं बदलावा लागत नाही, याचाच अर्थ ते पूर्ण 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 सत्य आहे. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. प्रसन्न बाळंतपण विनामूल्य मार्गदर्शन याचा पुणे येथे अवश्य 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 लाभ घ्या. श्रीराम.